आम्ही कुणी इथे नेते नाही, आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्या पवार सरांना मी विनंती करतो, त्यांनी जे मगाशी मांडलं, तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी आमच्याबरोबर जोडावं, लोकांबरोबर जोडावं, अशी मी तुम्हाला सर्वप्रथम विनंती करतो. असं संघटन तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. सगळी मुलं टॉप इंजिनिअरिंगमध्ये IIT मध्ये ज्याचे पॅकेजेस 10 कोटी 15 कोटी वर्षाला असतात, असे लोक सगळे हे सगळे आपले मोह सोडून गळ्यात पिशवी घालून तुमच्या सर्वांच्या सेवेत आलेले आहेत. त्यामुळे आमचा उद्देश असा आहे की हा विचार सर्वांपर्यंत जावा. संविधान सर्वश्रेष्ठ याच्यावर चर्चा करण्याची गरजच नाही. आता चीफ जस्टिस ऑफ इंडियाने सांगितलं की पार्लमेंट नाही, अधिकारी नाही, कुणी सर्वश्रेष्ठ नाही, सर्वश्रेष्ठ जज पण नाही, सर्वश्रेष्ठ जो आहे तो संविधान आहे. असं आपल्याला आता अनेक त्याच्यातून क्लुप्त्या निघतात. सध्या सत्य बोलणारे, तुमच्याशी समाजाशी सत्य बोलणारे जे आहेत त्यांना अर्बन नक्सल अशी एक टर्म दिलेली आहे. आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत. आमचा एक पाय तुरुंगात आहे, एक पाय बाहेर. आम्ही अजिबात, मी वयाच्या 47व्या वर्षी प्रतिज्ञा केली न्यायमूर्ती पद सोडून की मी जेलला भिणार नाही, पोलीसला भिणार नाही, मरणाला भिणार नाही. तुम्ही काय करणार? आणि तसा मी आतापर्यंत वागलेलो आहे. मी जेलमध्ये जाऊन आलोय, मी पोलीस कोठडीत जाऊन आलोय. म्हणजे असं माजी न्यायमूर्ती म्हणून सुद्धा कोणी जेलमध्ये गेलं मला आठवत नाही. असलं इतिहास असेल तर ते स्वातंत्र्य काळात असेल, आता नाही. सत्य बोलणारे महात्मा गांधी आज देशामध्ये अप्रिय ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा गांधींनी आम्हाला सांगितलं की तुमचा कायदा आहे आणि तो कायदा आम्हाला पसंत नाही. लक्षात घ्या तुम्ही, नीट लक्षात घ्या. हे 1909 साली महात्मा गांधींनी मांडलेली थिअरी आहे की तुमचा कायदा आहे, तुम्ही केला कायदा, बरोबर आहे, बहुमताच्या संख्येवर तुम्ही कायदा केला, तो आम्हाला पसंत नाही, तर तो कायदा नाकारण्याचा आम्हाला अधिकार आहे. मग तो जनसुरक्षा कायदा असो नाहीतर मोदीने केलेले नवीन कायदे असो. आता पुन्हा लक्षात घ्या, आम्ही इथे राजकारण आणणार नाही. पण तुमचं समाजात तुमचं जर प्रबोधन करायचं असेल तर आम्हाला सध्याच्या घटनांचा उल्लेख केला पाहिजे. तर हे जे तुमच्या डोक्यात खूळ घातलंय त्यांनी कायदा केला, मग त्या कायद्याच्या विरुद्ध आम्ही कसं जायचं? तर जो कायदा आमच्या हिताच्या विरुद्ध आहे, म्हणजे जनतेच्या हिताच्या विरुद्ध आहे. आता मी सध्या एक विमानतळाचं एक पुण्याजवळ नवीन विमानतळ येते, तिथे मी आंदोलन चालवतोय शेतकऱ्यांच्या बाजूने की आम्हाला जमीन द्यायची नाही आणि द्यायची असेल तर आमच्या प्रेतावरच तुम्ही जमीन द्या.
तिथे शेतकऱ्यांनी मला विचारलं, साहेब त्यांना अधिकार आहे ॲक्विजिशन करायचं, लँड ॲक्विजिशन. म्हटलं बरोबर आहे. मग त्यांना मी हिंद स्वराज्य वाचून दाखवलं, पुस्तक दिलं, त्याचं शिबिर घेतलं की कायदा असला आणि तो आमच्या हिताचा नसला तर तो मोडण्याचा अधिकार आम्हाला. मग काय होईल, तर तो कायदा मोडला म्हणून सरकार आम्हाला शिक्षा करेल, कोर्ट आम्हाला शिक्षा करेल, पण तो कायदा मोडायचाच नाही, मोडताच येणार नाही. तुम्ही आम्ही असं उदाहरण द्यायचो की उदाहरण आपल्या खेड्यातलं उदाहरण आहे, सरकार म्हणेल तुम्ही नागवे नाचा, गांधींनी पण ते उदाहरण दिलंय, आपण नाचू का? कायदा केला, सर्वांनी नागलं नाचा, कायदा केला, आपण मानू का? मग शिक्षा होईल, होईल, तर आम्हाला कपडे घातलेच पाहिजे. जसा हा का संविधानाचा कायदा आहे, तसे यांनी आणलेले कायदे जे आहेत ते अन्यायकारक आहेत, ते आम्हाला मोडले पाहिजेत, त्यासाठी आम्ही जेलमध्ये गेलं पाहिजे. आणि जेल किती आहेत हो? आमची संख्या 140 कोटी आहे. जर आम्ही समाजाला समजून सांगू शकलो, आमच्याबरोबर 10-20 लाख लोक आले तरी हे आम्हाला अटक करू शकत नाही. आणि आम्ही आत्तापर्यंत अशी आंदोलनं केली आहेत, आम्ही आव्हान दिलं की ठीक आहे, आम्हाला अटक करा, जेल कुठे आहे? एवढे जेलच नाही. विशेषतः महिला वाघिणी आहेत आमच्या, रणरागिणी आहेत महिला, फक्त महिलांच्या जीवावर आम्ही लढवलेली आहे. कारण भावानं कधी कधी चपटी मिळते, वडिलांना भाऊ मिळतो, बहिणी नाही, त्यामुळे आम्ही नेहमी बहिणींवर अवलंबून असतो. आणि आज एवढ्या संख्येने आलेले आहेत. दुसरी गोष्ट मी बघतोय, इथे मुस्लिम फार कमी दिसत आहेत, कमी आहे. मुस्लिमांमध्ये जायला पाहिजे आपण, की मुस्लिमांमध्ये आपण जायला पाहिजे. बरे बरे बऱ्यापैकी काय वाईट नाही. तर तुम्ही आंबेडकरवाद्यांना आम्ही संविधान समजून सांगण्याची गरज नाही. त्या अर्थाने मी पण आंबेडकरवादी आहे, मी पण संविधानवादी आहे. असं म्हणू की संविधानवादी लोकांनी आंबेडकरवाद्यांना संविधान सांगायची गरज नाही. तरी देखील ज्याची खरं गरज आहे ती मुसलमानांना आहे, त्याची खरी गरज आहे ती सगळ्या समाजाला आहे, की ज्याला दोन वेळचं जेवण मिळत नाही किंवा ज्याला फक्त दोन वेळच्या जेवणापुरतंच या देशाचं नागरिकत्व आहे, ते सर्वांना आहे. तेव्हा आम्ही का जागर करतोय संविधानाचं? पोरं का, सगळी पोरं काय शिकलेली माहिती आहे का?